नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. रोज रोज तेच तेच नाश्त्याला खाऊन कंटाळा येत असेल तर आज आपण palak आणि रव्यापासून पचायला हलका फुलका पौष्टिक असा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतो. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा कप रवा. आता कोणती एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कप घेतलेला आहे, हा अर्धा कप आहे, तुम्ही इथे बघू शकता. या कपानेच मी अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि त्याच कपाने आपण अर्धा कप इथे बेसन घेतलेलं आहे. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, हे यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा कप रवा, अर्धा कप बेसन पीठ आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप पाणी. थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या गाठी गठुळ्या सगळ्या आपल्याला फेटून घ्यायच्या आहे. तर इथे रवा आणि पीठ आपण सगळं मिक्स करून घेतलेलं, गाठी मोडून घेतलेल्या आणि पाच मिनिटासाठी हे फेटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळ्या गाठी गठुळ्या ह्या सगळ्या मोडलेल्या आहे आणि एकसारखं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट केलेला, तो यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर घालायचा आहे एक छोटा बटाटा घेतला आणि आलं किसायच्या किसणीने किसून घेतलेला आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आणि पिळून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला palak. तर इथे मी दोन कप palak घेतलेली, ही palak सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे, एकदम बारीक कट करायची आहे. आता तुमच्याकडे palak नसेल तर तुम्ही मेथीची भाजी घालू शकता, आळूची पानं घालू शकता. आणि palak ही पौष्टिक आहे, palak ही मुले खात नाही, तर असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवला तर मुलेसुद्धा अगदी आवडीने नाश्ता खातात. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर, एक चमचा इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली, त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ, यामध्ये घालायचं आहे एक चमचा चाट मसाला आणि तीन ते चार हिरवी मिरची बारीक अशी कट केलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हातानेच मिक्स करून घेऊ.
अगदी दहा मिनिटांमध्ये आपला नाश्ता हा तयार होतो. आता खूप जरी घाई असेल, मुलांना डब्बा द्यायला जर उशीर झाला तर असा पटकन नाश्ता करून द्यायचा की मुलेसुद्धा डब्यामध्ये सुद्धा घेऊन जातील आणि खाऊनसुद्धा जातील, एवढा हा पौष्टिक नाश्ता तयार होतो. बघा हे सगळं मिक्स केलं, कारण पालकमध्ये पाणी असतं, बटाटा ओला आहे, कांदा ओला आहे, त्यामुळे याला पाणी सुटतं. हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि नाश्ता एकदम झटपट तयार होतो. रोज रोज तीच चपाती किंवा शिरा पोहे खाऊन कंटाळा येतो, तर असा नाश्ता तुम्ही एकदा जरूर करून बघा. मुलेसुद्धा रोज मागून खातील, एवढा हा चवीला छान लागतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला दहा मिनिटासाठी, अगदी पाच मिनिटे असो किंवा दहा मिनिटं असो, त्यासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि रवासुद्धा छान असा यामध्ये फुललेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा खायचा सोडा आणि त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. असं पाच मिनिटे ठेवल्यामुळे काय होतं, जो आपण रवा घातलेला आहे तो फुलला जातो आणि नाश्तासुद्धा आपला चवदार होतो. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला नाश्ता बनवायचा, त्यासाठी इथे मी छोटासा तडका पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जर छोटा पॅन असेल किंवा कढई असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं तेल. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने असं पसरवून घ्यायचं आहे. आता गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी तीळ घालायचे आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी मोहरी. बघा अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि जो भाजीचा चमचा असतो रोजच्या आमटीचा तो भरून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हलकंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मोठा करायचा असेल तर तुम्ही मिश्रण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही आणि मंद गॅसवर आपल्याला वरची बाजू सुकेपर्यंत खालची बाजू ही छान अशी भाजून घ्यायची आहे.
तर इथे वरची बाजू सुकलेली आहे आणि आता यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे पलटवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने पलटवायचं. बघा अतिशय छान असं खमंग हे भाजलेलं आहे. आता खालची बाजूसुद्धा आपण खमंग खरपूस अशी भाजून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता खालची बाजूसुद्धा खमंग खरपूस अशी भाजलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला खमंग खरपूस असे भाजून घ्यायचं आहे. आता सगळा नाश्ता आपण ह्याच पद्धतीने भाजून घेऊ. तर इथे आपला palak आणि रव्यापासून पचायला हलका फुलका आणि तेवढाच टेस्टी आणि पौष्टिक असा हा नाश्ता आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चवीला अप्रतिम लागतो. आता हा नाश्ता तुम्ही मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा त्यावेळेस बनवू शकता किंवा मुलांना डब्यालासुद्धा तुम्ही असा हलका फुलका नाश्ता देऊ शकता. चवीला अतिशय छान लागतो आणि अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता मुलांसाठी आणि सर्वांसाठी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.